नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अनेक लाभार्थी महिलांना मे किंवा जून महिन्याचा हप्ता हा आत्तापर्यंत मिळालेला नाही. तर आता ज्या काही राहिलेल्या पात्र महिला असतील त्यांना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. तर हे हप्ते कधी मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा, अनेक महिलांच्या तक्रारी आहेत की त्यांना मे किंवा जून महिन्याचा हप्ता हा आत्तापर्यंत मिळालेला नाही. काही महिला आहेत त्यांना मागील काही हप्ते मिळाले नाहीत. तर अशा महिलांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की त्यांना आता जुलै महिन्याचा जो काही हप्ता मिळेल हा तेराव्या हप्त्यासोबत मागील थकबाकी रक्कम ही एकत्र मिळू शकते. म्हणजे काही महिलांचा जर का जून महिन्याचा हप्ता मिळालेला नसेल तर त्यांना जुलै महिन्याच्या सोबत हे एकत्र दोन्ही महिन्याचे हप्ते हे एकाच वेळी जमा होऊ शकतात. काही वेळा यामध्ये जर पाहिलं तर तांत्रिक समस्या असू शकते, यामध्ये हप्त्यात विलंब होतो. परंतु सरकारने आता यामध्ये वेळेवर वितरणाचे कठोर निर्देश दिलेले आहेत, ज्यामध्ये महिलांना जर का तीन हजार रुपयांचा मेसेज आला तर त्यांनी आता समजायचे आहे की त्यांना मागील जो काही राहिलेला हप्ता होता हा जून महिन्याचा हप्ता आणि हा चालू जुलै महिन्याचा हप्ता हे दोन्ही महिन्याचे पैसे हे एकत्र येऊ शकतात. आता जर पाहिलं तर सगळ्या महिलांच्या नजरा ह्या रक्षाबंधनाकडे आहेत. तर रक्षाबंधन यावर्षी नऊ ऑगस्ट रोजी आहे. मागील वर्षी जुलै आणि ऑगस्ट दोन महिन्याचे हप्ते हे एकत्र दिले होते, ज्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधन असल्यामुळे दोन्ही हप्ते हे महिलांना एकत्र मिळाले होते. त्यामुळे आता महिलांना अशी अपेक्षा आहे की याही वर्षी दोन हप्ते एकत्र हे मिळू शकतात. जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे आणि हा येणारा जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे हा रक्षाबंधनाच्या वेळेस हा दोन्ही हप्ते हे एकत्रित हे वितरित केले जाऊ शकतात. तर महिलांना दोन्ही हप्त्याचे हे एकत्रच पैसे मिळू शकतात. आणि ज्या महिलांचे जून महिन्याचे हप्ते बाकी आहेत त्या महिलांना तीन हप्त्याचे पैसेसुद्धा एकत्रित हे येऊ शकतात. यामध्ये भरपूर महिला यामधून कट झालेल्या आहेत. ज्या महिला यामध्ये परत पात्र ठरलेल्या आहेत अशा महिलांना हे तीन महिन्याचे हप्ते जून, जुलै आणि ऑगस्ट हे एकत्र मिळू शकतात. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.